तर मित्रांनो, लाईव्हला लाईक करा पहिल्यांदा. आताच लाईव्ह आलो, सवतकड्यावरती बसलो होतो आणि त्या तिकडे काय झालंय, वटवाघळं उडले वाटतं ते पहा मित्रांनो. तुम्हाला दिसतं की नाही ते माहीत नाही, पण मग दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय झालं तिकडे, कुणीतरी गेलं असेल आणि दगड बिगड फेकली असेल. खूप त्यांचं उडणं जे आहे ते खूप उडलेले आहे. हे पहा, तुम्हाला दाखवतो. तर एक सवतकडा म्हणून एक इथं वॉटरफॉल आहे आणि पाणी कमी आहे, त्याच्यामुळं मी इथं बसलो आणि बसता बसता लाईव्ह आलो. हे पहा, ह्या साईडला पहा ओहळ आहे आणि हो धबधबतोय. आणि ते पहा तिकडे खूप वटवाघळ कावळे पण उडा उडालेले आहेत, म्हणजे कावळे उडलेले आहेत, वटवाघळ पण उडा उडालेले आहेत. कुणीतरी दगड बिगड मारली असेल, कारण जंगलच तेवढं आहे. त्याच्यामुळे इकडे ह्या जंगलामध्ये खूप म्हणजे पर प्राणी पक्षी खूप असतात. आणि याच्यामध्ये मी त्या दिवशी कॅम्पिंग करण्यासाठी गेलो होतो. त्या दिवशी पण खूप मजा आली होती. खूप पक्षी वेगवेगळ्या प्रकारचे भेटले होते. <laughs> भेटले होते म्हणजे जंगलामध्ये दिसतात, भेटले म्हणजे कुणालाही जाऊन ते पक्षी भेटत नसतात. दिसले होते वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी. तर कमेंट करत राहा, कुठून पाहतात ते पण कमेंट करा. आणि आमचेच गावाकडचे थोडे जवळचे मित्र मित्र असतील ते जरी पाहत असतील तरी कमेंट करून सांगा की मी पाहतो असं.
पाहते आता. हा.
हम्म. काय आता काय तरी काय नावा पडते.
किती जण? किती जण?
हम्म.
किती जण?
कमेंट करत राहा मित्रांनो, लाईव्हला लाईक पण करा आणि जो कुणी नवीन असेल त्यांनी चॅनेलला सबस्क्राईब करा. आता आपण इथं थोडं उतरू, कारण हे पहा ह्या साईडला किती जंगल आहे आणि हे इथून वॉटरफॉल आहे, म्हणजे धबधबा आहे आणि ते आता पाणी जे आहे ते कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्हाला मी आता थोड्या वेळाने उतरून पण दाखवतो कसं नेचर दिसतं ते. हे पहा. तर त्याच्या आधी लाईव्हला लाईक करा, कुणी नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा काय कमेंट करायच्या त्या करा. तुमच्या कमेंटवर पण आपण बोलू शकतो. आणि आपल्या चॅनलवर आता डेली ब्लॉग अपलोड होतील, म्हणजे चार पाच दिवसापासून डेली ब्लॉग अपलोड होतात. म्हणजे दर दिवशी संध्याकाळी पाच वाजता ब्लॉग येतो, म्हणजे पाच वाजता कंप्लीट ब्लॉग येतो. आज पण पाच वाजताच येईल, उद्या पण, परवा पण, शेवटपर्यंत. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला गावाकडचे ब्लॉग फटाफट नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही गावाकडचे ब्लॉग जे आहे ते लवकर पाहाल. तर हे पहा कसं दिसतं नेचर इकडे, कसं वातावरण दिसतं पहा. इथला सीन जो आहे तो लय जबरदस्त आहे. म्हणजे हे झाड जे आहे ना, हे झाड आणि त्या बाजूला पण ह्याच प्रकारचं झाड आहे. हे काळ्या पायरीचं म्हणजे खडक पायरीचं झाड आहे, काळे नाही, खडक पायरीचं झाड आहे. आणि तिकडून पण खडक पायरीचं झाड आहे, हे पहा.
ते खडकाला घेऊन.
आणि खडक पायर म्हणजे हे जे खडकला झाड राहतं त्याला खडक पायर म्हणतात. म्हणजे ह्याच ह्याच झाडाला खडक पायर म्हणतात, बाकीचे झाडं ते वेगळे असतात. पण जास्त करून जे खडक पायरीचे झाडं असतात ते खडकलाच असतात. खडकला म्हणजे दगड, मजबूत दगड असतात ना त्यांनाच. हे पहा मजबूत दगड आहेत. आणि त्या साईडला पण पहा खडकेचा मजबूत दगड मोठं असतं, त्यालाच ते झाड उंग म्हणजे झाड उंगतं आणि तेच मोठले होतात. आणि उन्हाळ्यामध्ये हे खडक पायरीचे जे फळं असतात ते लोक खातात, आम्ही पण खाले आहेत. आणि मागच्या वर्षी पण तो एक ब्लॉग टाकलेला आहे, हे खडक पायरी जे पिकेल होते ते आम्ही खाले होते. ह्या वर्षी पण एक ब्लॉग येईलच तसं तर, पण मग अजून निळे आहेत, त्याच्यामुळं ज्यावेळेस पिकतील त्यावेळेस आपण ब्लॉग शूट करू.
आणि ह्या इकडे म्हणजे ह्या दरीमध्ये खूप जांभळं आहेत. जांभळीचे झाडे जे आहेत ते ह्या दरीमध्ये खूप आहेत. तर उन्हाळ्यामध्ये ते पण खाण्यासाठी आम्ही जातो, म्हणजे खूप जांभळं लागतात त्याला. तर पाहूया ह्या वर्षी पण जाऊया तिथं, आपण जाऊन ब्लॉग तर शूट करणारच आहोत, तो पण ब्लॉग येईल. आणि तुम्हाला मी आता उतरून दाखवतो कसं व्ह्यू दिसतोय याच्या दरीमध्ये, ते पण दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. तर चला आपण ह्या दरीच्या पुढच्या टोकाला जाऊ आणि तुम्हाला मी दाखवतो आता कसं वातावरण आहे, कसं नेचर दिसतं, कसा व्ह्यू दिसतो ते मी तुम्हाला दाखवतो. तर आता इथून आपण उडी मारणार आहोत पहिल्यांदा. तर हे पहा मित्रांनो, ही दरी आहे. तर ही दरी आहे आणि ते पहा पाणी किती आहे ते त्या साईडला. तुम्हाला मी थोडं दाखव दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि खूप उंच आहे ना, त्याच्यामुळं थोडा घाबर होतं, पण म्हणजे भेव वाटतो. तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. पहिल्यांदा आपण मोबाईल चांगल्या पद्धतीने पकडू. हे पहा, नेचर खूप चांगलं दिसतं. हे पहा, लय जबरदस्त असं नेचर आहे. तर याच्यामध्येच पहिल्यांदा आपण त्या दिवशी कॅम्पिंग करण्यासाठी डे कॅम्पिंग होती. आ आहो ना, लांबच आहो. डे डे कॅम्पिंग होती, त्याच्यामुळं त्या दिवशी आपण ह्या जंगलामध्येच गेलो होतो. तर तो पण व्हिडिओ आहे, एकदम एडिट बिडिट करून ठेवलेला आहे. तर तो पण आपल्या चॅनलवर एक दिवस येईलच, लवकरच येईल. तर तो पण येईल आणि तुम्ही पाहण्याचा आनंद तर घ्यालच मित्रांनो. तर ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब करेल नसल त्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्यानंतर ब्लॉग पाहण्याचा आनंद घ्या मित्रांनो. हे पहा, लय जबरदस्त असा सीन आहे मित्रांनो इथे.
हे पहा, खूप असा वॉटरफॉल मोठा आहे, म्हणजे आमच्या भागामध्ये होच वॉटरफॉल बेस्ट आहे. तर इथून तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न केलाच. हे पहा परत, कारण जे कोणी ऑडियन्स नवीन आली लाईव्हला दिसली तर आपण लगेच कॅमेरा फिरवतो आणि दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर थोडं इकडं आलो होतो तर थोडं मी सांगा म्हटलं लाईव्ह यावं थोडं, तर आलो. दहा पंधरा मिनिट बसूया, त्याच्यानंतर आपल्या आपल्या वाटेला जाणार आहोत. कारण इथं आपण ब्लॉग शूट करण्यासाठी आलो होतो आणि ब्लॉग शूट झाला तर थोडं चांगलं नेचर दिसलं, त्याच्यामुळं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला लाईव्हमध्ये. तर परत दाखवतो मित्रांनो, हे अशा पद्धतीने खूप छान असं वातावरण दिसतं, नेचर जो आहे तो खूप छान दिसतो मित्रांनो. हे पहा, आणि त्या साईडला तिकडे जे आहे ते आगे मोहाळा असतात मित्रांनो, त्या साईडला आडवे, म्हणजे त्या ठिकाणी पाणी पण पडत नाही, त्या ठिकाणी खूप आगे मोहाळा असतात. आमच्याकडे त्याला भोवर म्हणतात आणि तुमच्याकडे काय म्हणतात ते माहीत नाही, पण आमच्याकडे आग्या मोहाळाला आग्या मोहळ जे आहे त्याला भोवर म्हणतात. तर मित्रांनो लाईव्हला लाईक करा, चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. आज पण पाच वाजता नवीन ब्लॉग येणार आहे. दरवेळेस आपल्या चॅनलवर म्हणजे दर दिवशी नवीन ब्लॉग येतात पाच वाजता. आपण शेड्यूल करून ठेवतो, त्याच्यानं त्याच्यामुळं कंप्लीट वा पाच वाजता ब्लॉग येतातच. तर चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असेल ते, आणि कमेंट करत राहा. कमेंट करा म्हणजे आपण तुमच्या कमेंटवर बोलू, आणि लाईक करत राहा मित्रांनो. जर तुम्ही लाईक केलं तर मला पण थोडं थोडं मोटिवेशन मिळतं आणि चांगलं वाटतं ना, त्याच्यामुळं म्हणतो की लाईक करत राहा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब पण करा. हे पहा व्ह्यू कसा दिसतो सवत कड्याचा, हो धबधबा पहा तुम्ही. थोडं थोडं पाणी जे आहे ते आता पण पडतं, थोडं थोडं पाणी पडतं मित्रांनो. हे पहा, आणि पाण्याचा प्रवाह आता कमी आहे ना, त्याच्यामुळं पाणी कमी आहे, त्याच्यामुळं पाणी जे आहे ते सुकलेलं आहे, त्याच्यामुळं तुम्हाला मी दाखवलं. आम्ही एकदम कट कडाला येऊन बसलो आहे मित्रांनो. हे पहा एकदम कडावरती.
तर दाखवण्याचा प्रयत्न केला. जसं चांगलं दाखवतं, जेवढं चांगलं दाखवता आलं तेवढं मी तुम्हाला दाखवलं दाखवलं मित्रांनो. आणि हे पहा, तिकडे जे अस म्हणजे त्या साईडला खूप वेली आहेत आणि झाडे पण आहेत. आणि त्या साईडला तुम्हाला दिसत असेल फक्त जंगल आहे. इकडे जाळी आहेत आणि इकडे हे जे आहेत झाडं ते ह्या साईडला जामणीचे आहेत. जामून म्हणजे आम्हा आमच्याकडे त्याला जामून म्हणतात आणि मराठीमध्ये जांभळ म्हणतात त्याला. तर हे पहा, हे जांभळीचे झाडं आहेत. ज्यावेळेस म्हणजे पाणी पडतं ना ही पावसाळ्याच्या वेळेस खूप पाणी असतं, ज्यावेळेस झगार लागतो त्यावेळेस ह्या व हे तुम्हाला झाडं जे दिसतात हे हे झाडं त्याच्यावरून पाणी जातं. म्हणजे पाणी म्हणजे खाली पाणी पडतं धबधब्यावरून. हे पहा, हो धबधबा आहे, पाणी पडतं. तर त्यावेळेस पूर्ण वरून पाणी नाही जात, पण त्याचा जो तो पावल पालव दिसतो ना खालचा, त्याला खेटून लय जबरदस्त वाटतो. आणि त्या साईडलाहून आम्ही अशा पद्धतीने जसं वाफ होणं जातं, एकदम व्ह्यू जबरदस्त असा दिसतो मित्रांनो आणि खूप छान वाटतो पावसाळ्यामध्ये. आणि हे पहा, एकदम कड्यावर आहे मी.
काय कमी करायचं ना. कोणी करता?
तर इकडे कपडे धुण्याचं बायकोचं काम पण झालेलं आहे. आता जाण्याची वेळ आहे. एक ब्लॉग शूट झाला इथं, त्याच्यानंतर लाईव्ह येऊन दाखवण्याचा प्रयत्न केला. हे पहा कसा व्ह्यू जबरदस्त दिसतो मित्रांनो, लय जबरदस्त. तर लाईव्ह आपण आता संपवू, कारण जाण्याचा पण टाईम झालेला आहे, त्याच्यामुळं आपण आता जाऊया. तर लाईव्हला लाईक करा, त्याच्यानंतर आपण लाईव्ह आता बंद करूया. जय हिंद, वंदे मातरम.